इथे आपली ही मसाला आंबोळी तयार आहे. नॉनस्टिक तव्यामध्ये खूप छान बनते. नमस्ते, सारिका मराठी रेसिपीमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे झटपट अशी मसाला आंबोळी. यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे 1 वाटी, तांदळाचं पीठ 1 वाटी, मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेत बारीक कापून, तेल लागेल आपल्याला आंबोळी भाजण्यासाठी, हळद लागेल, 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत, कढीपत्ता सुद्धा मी कट करून घेतला आहे आणि चवीनुसार मीठ लागेल आपल्याला. सर्वप्रथम आपण याचा डो बनवून घेणार आहोत. इथे मी मोठासा बाउल घेतला आहे, यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. हे दोन्ही पीठ मी व्यवस्थित अशी चाळून घेतली आहेत. मी इथे दोन्ही पीठ टाकून घेतले आहेत. यामध्ये मी मीठ टाकणार आहे चवीनुसार, कोथिंबीर ही कढीपत्ता व मिरची, हळद टाकणार आहे अर्धा चम्मच, कांदा. तुम्ही ती कोथिंबीर सुद्धा वापरू शकता, इथे माझ्याकडे कोथिंबीर नाही म्हणून मी वापरली नाही. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. असं हे पातळ असं हे बेटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता एकदम असं पातळ आपल्याला असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. असं पीठ पाहिजे आपल्याला, यामुळे आंबोळीला चांगली अशी जाळी येते. आता आपण आंबोळी बनवून घेणार आहे. हे पीठ आपलं तयार झालं आहे. आता आपण आंबोळी बनवून घेणार आहे. इथे मी तवा ठेवला आहे, हा डोशाचा तवा आहे, हा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा आपला आता गरम झाला आहे. इथं मी कांदा घेतला आहे, मी कांद्याने तेल लावणार आहे. आमच्या इकडे आंबोळीला कांद्यानेच तेल लावतात. तेलात असं बुडवायचं आणि सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. असं नॉनस्टिकचाच तवा घ्यायचा, कारण नॉनस्टिकच्या तव्यात चिटकत नाहीत आंबोळ्या. सर्व बाजूने तेल लावून घ्यायचंय आणि मग आंबोळी टाकून घ्यायची. कडेने सोडवते यायचं आता पहिल्यांदा, कारण मध्ये पहिल्यांदा सोडल्यामुळे जळते मध्येच आंबोळी, त्यामुळे कडेने अगोदर सुरुवात करायची.
इथे मी आंबोळी घालून घेतली आहे तव्यामध्ये. आता याला एक 2 मिनिट या साईडनी भाजून घ्यायची आहे. थोडंसं वरून तेल सोडायचं आहे चम्मचने, थोडंसं सोडायचं. इथे आपली आंबोळी आता या साईडने भाजली आहे. आता आपण याला पलटी मारून घेणार आहोत. कडा अशा लूज करून घ्यायच्या, नॉनस्टिक मध्ये लगेच निघते. आता आपण याला पलटी मारून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान असे जाळी बनली आहे ह्याला. आता आपण या साईडने इथे आपली ही मसाला आंबोळी तयार आहे नॉनस्टिक तव्यामध्ये, खूप छान बनते. आता आपली आंबोळी दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी भाजून निघली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान भाजली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे आपण आता काढून घेतली आंबोळी, आपण दुसरी आंबोळी बनवून घेणार आहे. दुसरी आंबोळी सुद्धा आपल्याला अशीच घालून घ्यायची आहे. थोडासा तवा असा फिरवायचा म्हणजे लगेच होते, थोडी जास्त पातळ होते तवा आपण असा गोल फिरवल्यामुळे. आता आपण ही सुद्धा आंबोळी तशीच दोन्ही बाजूने छान अशी भाजून घेणार आहोत. तर इथे आपली ही मसाला आंबोळी तयार आहे. दुसरी सुद्धा मी अशी आंबोळी छान दोन्ही बाजूनी भाजून घेतली आहे छान. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान टेस्टी असा आपला नाष्टा बनतो झटपट. आमच्या यांना खूप आवडतो. माझ्याकडे आठवड्यातून एकदा दोनदा तरी हा नाष्टा बनतोच, खूप टेस्टी लागतो. हा तुम्ही असा सुकी सुद्धा खाऊ शकता किंवा सॉस बरोबर, दह्याबरोबर खूप छान लागते आंबोळी, ही मस्त बनते. जर तुम्हाला ही माझी मसाला आंबोळीची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.